शिवसेनेचे आमदार आता वर्षावर दाखल झाल्याची माहिती मिळते. शिवसेनेचे आमदार सगळे आता वर्षावर दाखल झालेत. eknath shinde यांची भेट घेण्यासाठी हे सगळे आमदार वर्षावर दाखल झालेत. eknath shinde हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार का याचा अजून देखील सस्पेन्स आहे. मात्र आता uday samant यांनी काही वेळापूर्वी सांगितलं होतं की eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं, जर त्यांनी पद स्वीकारलं नाही तर आम्ही सुद्धा मंत्रीपद स्वीकारणार नाही, अशी एक भूमिका त्यांनी मांडली होती. आणि त्यानंतर आता हे शिवसेनेचे सगळे आमदार वर्षावर दाखल झाल्याची माहिती आहे. eknath shinde यांच्या भेटीसाठी आणि त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी हे आमदार आता वर्षावर दाखल झाले. या सगळ्या आमदारांमध्ये आणि eknath shinde यांच्यामध्ये कशा पद्धतीने चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. शपथविधीसाठी अवघे काही तास राहिलेत, मात्र अजून देखील eknath shinde यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. मात्र uday samant यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची मागणी असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. सत्तेत त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे अशी मागणी या सगळ्या आमदारांची आहे. जर eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही तर आम्ही आमदार सुद्धा कुठलंही मंत्रीपद स्वीकारणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे सहकारी विशाल वैद्य यांच्याकडून. विशाल, आता हे सगळे शिवसेनेचे आमदार वर्षावर दाखल झालेले आहेत, कशा पद्धतीने चर्चा होईल आणि eknath shinde आपला निर्णय कधीपर्यंत जाहीर करतील?
एका तासाभराच्या आत निर्णय येईल आणि ती ब्रेकिंग न्यूज असेल असं एक सूचक वक्तव्य जे आहे ते uday samant यांनी वर्षा निवासस्थानी जाताना म्हटलेलं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या आमदारांना अशी आशा आहे की उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेण्यासाठी eknath shinde हे संध्याकाळी आझाद मैदानावर उपस्थित असतील. मात्र एकंदरीतच आपण सध्याची घडामोड बघितली तर अजूनही साशंकता आहे. सर्व आमदार जे आहेत ते वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी आग्रह केलेला आहे की तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या. मात्र अजूनही स्पष्टपणे eknath shinde यांनी स्वीकार केल्याचं दिसत नाहीये त्यांची मागणी. त्याच्यानुसारच जे आहे सर्व आमदारांनी अशी मागणी केलेली आहे असं म्हणणं त्यांच्यापुढे मांडलेलं आहे की जर तुम्ही सरकारमध्ये सामील होणार नसाल, जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नसाल तर एकही आमदार कुठल्याही मंत्रिपदाची शपथ घेणार नाही. त्यामुळे आता हे सर्वजण जे आहेत ते आता eknath shinde यांच्याशी चर्चा करतायत आणि लवकरच निर्णय जो आहे तो अपेक्षित आहे.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता eknath shinde काय निर्णय घेतील, चर्चा कशा पद्धतीने होते हे सगळंच पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.